Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
आदर्श महाविद्यालयाच्या वतीने मराठी राजभाषा दिन उत्साहात साजरा. विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांची जयंती मराठी भाषा दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड हे होते. प्राचार्य डॉक्टर बालाजी मोरे यांचीही प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या वतीने कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. प्राध्यापक डॉक्टर बालाजी मोरे यांनी मराठी भाषेत इंग्रजीचा वापर मोठ्या प्रमाणात सुरू झाला आहे. मराठी भाषेच्या संवर्धनासाठी आपल्या माय मराठी मातृभाषेचा वापर मोठ्या प्रमाणात होण्याची गरज निर्माण झाल्याचे मत प्राध्यापक डॉक्टर मोरे यांनी यावेळी व्यक्त केले. प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड यांनी यावेळी म्हणाले की भाषा ही त्या त्या प्रांताची संस्कृती दर्शविते. जागतिक क्रमवारीत मराठी भाषा 15 क्रमांकावर आहे, तर आपल्या देशात मराठी भाषा ही तिसऱ्या क्रमांकावर आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापनेकरिता मराठी भाषेचाच प्रामुख्याने उपयोग केला. संतांनी संत साहित्याची निर्मिती मराठी भाषेतून करून सामाजिक व आध्यात्मिक प्रबोधन केले. विद्वत्ता सिद्ध करण्यासाठी भाषा कौशल्य महत्त्वाचे असते. मराठी भाषेच्या समृद्धीसाठी सर्वच शिक्षण पद्धतीमध्ये मराठी भाषेचा उपयोग झाला पाहिजे. ललित साहित्य निर्मितीबरोबरच वाङ्मयीन साहित्याची निर्मिती झाली तरच मराठी भाषा समृद्ध होऊन अशी अपेक्षा प्राचार्य डॉक्टर गरुड यांनी यावेळी केली. प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर बालाजी मोरे यांनी केले, तर सूत्रसंचालन प्राध्यापक बालाजी पिडगे यांनी केले. आभार प्राध्यापक डॉक्टर फुलचंद पवार यांनी मानले. मारुती कदम, उमरगा, धाराशिव. Vishwa 24 News करिता प्रतिनिधी मारुती कदम, उमरगा, धाराशिव. Vishwa 24 News चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
संदर्भात सखोल अशा स्वरूपाचं मार्गदर्शन आदरणीय प्राचार्य साहेबांनी केलेले आहे. त्यांच्या या अध्यक्षीय समारोपानंतर कार्यक्रमात आभार प्रदर्शन मांडण्यासाठी मी प्राध्यापक एफ. आर. पवार सरांना आमंत्रित.
किंवा त्यानंतर हिंदी भाषेतून करतो. तर भाषा आपण कधी अवलंबतो की एखाद्या भाषेमध्ये किती मोठ्या प्रमाणात ज्ञानसंग्रह आहे, एखाद्या भाषेमध्ये मोठ्या प्रमाणात जर माहिती उपलब्ध आपल्याला होत असेल तर ती भाषा आपोआप त्या भाषेचं अनुकरण केलं जातं. त्याच्यामुळं आज काळाची गरज आहे की आपली साहित्य निर्मिती असेल, कुठलाही नवीन शोध झालेला असेल किंवा कुठलाही एखादा ग्रंथ असेल तर तो मराठीतून निर्माण व्हायला पाहिजे. मराठीमध्ये जास्तीत जास्त ज्ञान संपन्न जर भाषा झाली, अनेक जर ग्रंथ निर्माण झाले, अनेक प्रकारचे थेरम त्याच्यामध्ये आले, अनेक प्रकारच्या म्हणजे हायपोथिसिस असतील, जेही काय असेल की मराठी भाषेला एक शास्त्रीय स्वरूप सायंटिफिक व्ह्यू ज्यावेळेस आपण देऊ त्याच वेळेस ती मराठी भाषा संपन्न होईल आणि त्या मराठी भाषेचा जास्तीत जास्त वापर शैक्षणिक क्षेत्रामध्ये असेल किंवा कला क्षेत्रामध्ये असेल किंवा नाटक क्षेत्रामध्ये असेल तर त्या भाषेचा वापर होत गेला तर ती भाषा अधिकाधिक संपन्न होत जाते. त्याच्यामुळं आपणही मराठी भाषा वरचेवर वापरायला पाहिजे आणि भाषासुद्धा वापरण्या वापरण्यामध्ये फरक असतो.
आपण ज्या गोष्टीचं वक्तव्य केलं हे खरं आहे की मराठी एवढी समृद्ध आहे. मग तुमचं बॉटनी घ्या, फिजिक्स घ्या, केमिस्ट्री घ्या, मेडिकल सायन्स घ्या, लॉ घ्या, फार्मसी घ्या, कुठले वाणिज्य शाखा घ्या, सगळेच शब्द मराठी भाषेमध्ये आहेत. आणि आपण मराठी भाषेमध्ये हे सगळं जे विज्ञान, तंत्रज्ञान, साहित्य, इतिहास, भूगोल हे सगळं जर भाषांतरित केलं तर नक्कीच आणखीन मराठी भाषा समृद्ध होईल. इयत्ता दहावीपर्यंत हे सगळं आपण मराठीमध्ये शिकतो. पहिलीपासून दहावीपर्यंत सगळं मराठीमध्ये शिकतो. इतिहास मराठीत असतो, भूगोल मराठीत असतो, हिंदी हिंदीत असते, इंग्रजी इंग्रजीत असते. हिंदी आणि इंग्रजी इंग्रजीत असो, इंग्रजी इंग्रजीत असून सुद्धा आपण मराठीतच शिकवतो. इंग्रजीत कुठं शिकवतो? मी मानवतला प्राध्यापक असताना असं वरंड्यात
मराठी भाषा बोलली जाते. जगभरातील जी बोलीभाषा आहे त्या बोलीभाषेमध्ये मराठीचा 15वा नंबर लागतो, म्हणजे 15व्या क्रमांकाला, म्हणजे एवढी मोठी प्रमाणात मराठी भाषा बोलली जाते. भारताचा जर आपण विचार केला तर तिसरी भाषा आहे बोलीभाषा मराठी, आणि महाराष्ट्रामध्ये तर आणि गोव्यामध्ये तर ती एक नंबरलाच आहे. मराठी भाषाचा इतिहास असं कुठं कधी सुरुवात झाली मराठी भाषा बोलायला किंवा त्याची साहित्य निर्मिती कधी झाली याची एक्झॅक्ट इसवी सन किंवा
कुसुमाग्रज विष्णू वामन शिरवाडकर, वि वा शिरवाडकर, त्यांचं मूळ नाव वि वा शिरवाडकर, विष्णू वामन शिरवाडकर. त्यांची मोठी बहीण कुसुम होती आणि खरं तर त्यांचं नाव गजानन आहे. आपण जर पाहिलं तर गजानन आहे. ते दत्तक आलेले आहेत आणि दत्तक आल्यामुळे विष्णू वामन शिरवाडकर झालं. आल्यानंतर त्यांच्या घरात जी मोठी बहीण होती तिचं नाव होतं कुसुम आणि म्हणून त्यांचं टोपण नाव झालं कुसुमाग्रज. आणि कुसुमाग्रज या नावानं त्यांनी सातत्यानं साहित्य, मग साहित्यातले सगळेच प्रांत, कवी असतील, कथा असतील, नाटक असतील, एकांकिका असतील, ललित साहित्य असेल, सगळंच साहित्य या उत्तम दर्जाचं साहित्य त्यांनी निर्माण केलं आणि त्यांच्या साहित्यामुळे मराठी भाषा प्रचंड मोठी समृद्ध झाली.
2013च्या पूर्वी 1 मे हा मराठी दिन म्हणून साजरा केला जात असे. आणि सर त्याचं असं आहे की 1 मे हा दरवर्षी GR निघायचा मराठी दिन म्हणून साजरा करा म्हणून, पण बऱ्याच लोकांच्या ते लक्षात राहत नव्हतं म्हणे आणि दिन साजरा केला जात नव्हता.
महाराष्ट्र सरकारने 2013 पासून 27 फेब्रुवारी हा वि वा शिरवाडकरांचा जो जन्मदिवस आहे तो अधिकृतरित्या मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्याचं चालू केलं आणि तेव्हापासून नित्यनियमाने महाराष्ट्रात, आजूबाजूच्या राज्यामध्ये आणि जगभरामध्ये मराठी भाषा गौरव दिन हा साजरा केला जातो.
गौरव दिनाच्या निमित्तानं आयोजित कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय गरुड सर यांनी मराठी भाषेच्या विकासाच्या संदर्भानं आणि मराठी भाषा समृद्ध करण्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत सखोल आणि सविस्तर अशा पद्धतीचं मार्गदर्शन केले, त्याबद्दल नियोजन समितीच्या वतीने मी त्यांचे आभार व्यक्त करतो. तसेच आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते रसायनशास्त्र विभागाचे प्राध्यापक डॉक्टर बालाजी मोरे सर यांनी आपल्याला सुंदर अशा प्रकारचं वक्तव्य केले, त्याबद्दल त्यांचेही आभार व्यक्त करतो. तसेच या कार्यक्रमाचे संचालन करत असलेले पिडगे सर यांनी कार्यक्रमाचं संचालन केले, त्याबद्दल त्यांचेही आभार व्यक्त करतो व आपण.
मराठी भाषेमध्ये जास्तीत जास्त साहित्य निर्मिती व्हावं, मराठी भाषेमध्ये अनेक प्रकारचे ज्ञानाचा समाविष्ट करून अनेक प्रकारचे ग्रंथ निर्माण व्हावं, हा उद्देश हा शासनाचा आहे. वर्षभर मराठी भाषा ही संपन्न व्हावी या उद्देशानं मराठी भाषा गौरव दिनाचे कार्यक्रम देशभरामध्ये साजरे केले जातात. आपल्याला माहित आहे, मराठी भाषा ही महाराष्ट्र, गोवा तसेच महाराष्ट्राचा जो सीमावर्ती भाग आहे, मग ते गुजरातचा असेल, मध्य
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.